पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय दुसरा, ओवी नंबर 21 ते 40. म्हणोनी शोकू न करी तू पुरता धीरू धरी, हे शोच्यता अवेरी पंडुकुमरा, तुझ नवे हे उचित, येणे नासेल जोडले बहुत, तू अजूनी वरी हित विचारी पा. येणे संग्रामाचे नि अवसरे, हेत कृपाळू पण नुपकरे, हे आताची काय सोयरे जाहले तुझ, तो आधीची काय नेनसी, हे के गोत्रज नोळखसी, वायाची काय करिसी अतिशो आता. आजीचे हे झुंज काय जन्मा नवल तुझ, हे परस्परे तुम्हा व्याज सदांची अति. तरी आता काय जाहले काही स्नेह उपनले, हे नेनिजे परी कुडे केले अर्जुना तुआ. मोहो धरिलिया ऐसे होईल, जे असती प्रतिष्ठा जाईल, आणि परलोकही अंतरेल ऐहिकेसी. हृदयांचे ढिलेपण येत निकयासी नव्हे कारण, हे संग्रामी पतन जाण क्षत्रियांसी. ऐसेनी तो कृपावंतु नाना परी असे शिकवितो, हे ऐकोनी पंडुसुतो काय बोले, देवा हे तुले वरी बोलावे नलगे अवधारी, आधी तुची विचारी संग्रामोहा. हे झुंजनवे प्रमादू हेत प्रवर्तलिया दिसतसे बाधू, हा उघड लिंग भेदू डावला मी. देखे माता पितरे अर्जितजी, सर्वस्वे तोषी पावविजती, तिये पाटी केवी वधिजती आपुलिया हाती. देवा संत वृंद नमस्कारीजे, का घडे तरी पूजिजे, हे वाचोनी केवी निंदिजे सोये वाचा. तैसे गोत्रगुरु आमुचे, हे पूजनीय आम्हा नियमाचे, मज बहुत भीष्म द्रोणांचे वर्ततसे. जया लागी मने विरू, आम्ही स्वप्नीही न शको धरू, तया प्रत्यक्ष केवी करू घातू देवा. वरी जळो हे जियाले, एत आगवे आसी हेची काय झाले, जे याच्यावधी अभ्यासिले मिरविजे आम्ही. मी पार्थो द्रोणाचा केला, येणे धनुर्वेदू मजला दिदला, तेने उपकारे काय अरभवला वदी तया ते. जेथीची कृपा लाहिजे वरू, ते तिचे मने व्यभिचारू, तरी कायमी भस्मासुरू. अर्जुन म्हणे, देवा समुद्र गंभीर ऐकिजे, वरी तोही आहाच देखिजे, परीक्षोभूमणी नेनिजे द्रोणाचिये. हे अपार जे गगन, वरी तयाही होईल मान, परी अगाध गेले गहन हृदयांचे. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. रामकृष्ण हरी. या ओव्यांचा आपण मराठीमध्ये अर्थ पाहू. म्हणून तू शोक करू नकोस, पुरता धीर धर. अर्जुना, हा खेद टाकून दे, तुला हे योग्य नाही. आजपर्यंत जे काय पुष्कळ यश तू जोडलं आहेस त्याचा त्यामुळे नाश होईल. तू अजून तरी आपल्या हिताचा विचार कर. लढाईच्या ऐन प्रसंगी कृपाळूपणा कामाचा नाही. हे तुझे आताच का सोयरे झाले आहेत हे तू पूर्वीच जाणत नव्हतास का? किंवा या भाऊबंदाची तुला ओळख नव्हती का? आत्ताच त्यांच्याबद्दल हा विनाकारण फाजील कळवळा कशासाठी? आजचे हे युद्ध तुला जन्मात नवीन आहे का? तुम्हा एकमेकांना लढायला निमित्त हे नेहमीचंच आहे. मग आत्ताच काय झालं? ही ममता कुठून उत्पन्न झाली हे मला काही कळत नाही. पण अर्जुना, तू हे वाईट केलेस. ही ममता धरल्यास असे होईल की असलेली प्रतिष्ठा जाईल आणि तू इहलोकास व परलोकास अंतरशील. ह्यावेळी अंतःकरणाचा ढिलेपणा हा काही चांगले होण्याला कारण होणार नाही. लढाई ढिलेपणा ठेवल्याने क्षत्रियांना अधोगती आहे हे लक्षात घे. याप्रमाणे त्या कृपाळू श्रीकृष्णाने अनेक प्रकारांनी अर्जुनाला बोध केला. तो बोध ऐकून अर्जुन काय म्हणाला? देवा, इतके बोलण्याचे कारण नाही. आधी तूच चित्तात विचार कर की हे युद्ध आहे का? हे युद्ध नाही, ही मोठी चूक आहे. हे करण्यात मला दोष दिसत आहे. हे उघड उघड थोरांच्या उच्छेदांचे कृत्य आमच्यावर येऊन पडले आहे. पहा, आईबापांची सेवा करावी, सर्व प्रकारे त्यास तोषवावे व पुढे आपल्याच हातांनी त्यांचा वध कसा बरे करावा?
देवा, संत समुदायाला वंदन करावे अथवा घडले तर त्यांचे पूजन करावे, पण हे टाकून आपणच वाचेने त्यांची निंदा कशी करावी? त्याचप्रमाणे आमचे भावबंध व गुरु आम्हाला अवश्य पूज्य आहेत. भीष्म व द्रोण यांचा तर मी किती ऋणी आहे. यांच्याविषयी मनाने वाकडेपणा आम्हाला स्वप्नातही धरता घ्यावयाचा नाही. त्यांचा देवा आम्ही घात प्रत्यक्ष कसा बरे करावा? अपेक्षा आग लागो या जिन्याला सगळ्यांनाच. आज असे काय झाले आहे जे आम्ही शस्त्रविद्येचा अभ्यास केला त्याची प्रतिष्ठा यांचा वध करून मिळवायची का? मी पार्थ द्रोणांनी तयार केलेला त्यांचा शिष्य आहे. त्यांनीच मला धनुर्विद्या दिली. त्या उपकारांनी बद्ध होऊन मी त्यांचा वध करावा का? अर्जुन म्हणाला, ज्यांच्या कृपेने वराची प्राप्ती करून घ्यावी त्यांच्यावरच मनाने उलटावे तर मी काय भस्मासूर आहे? देवा, समुद्र गंभीर आहे असे ऐकतो, तथापि तोही तसा वरवरच आहे असे दिसते. परंतु द्रोणाचार्यांच्या मनाला क्षोभ कसा तो ठाऊकच नाही. हे आकाश अमर्याद आहे, पण कदाचित त्याचेही मोजमाप होईल, पण यांचे हृदय अत्यंत गहन व अगाध आहे, त्याचा ठाव लागणार नाही. रामकृष्ण हरी. आमचे पुढील भाग ऐकण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.